सगळ्यांना पुन्हा एकदा शुभ सकाळ. आज वार आहे बुधवार, मावऱ्याचा वार. आणि मावऱ्याच्या वारात बरीचशी जण ह्या गल्लीत येतात. ह्याला म्हणतात घोणसरीचा बोळ. हा रस्ता घोणसरीला जातो आणि इथेच आहे आपलं फिश मार्केट. सुलभा आत्याला फोन केला पण सुलभा आत्या काय आली नाही. सो आज आपल्याला दुसऱ्या कुठल्या तरी आत्याकडून मच्छी घ्यावी लागेल. घेणार आणि मावरा घेऊन घरात जाणार. मांजरांसाठी पण घेऊ गोया. जिमला गेलो पण पाय आणि हात भरपूर जास्त दुखतात. कांट एक्सप्लेन का. गुड मॉर्निंग. लक्ष नाही काकांचं. ए कसलो हा आलो सनसनीत. दादा किती होतो आणि सुरमय फक्त बघून जाऊया
महाग आहे थोडे.
है ना, पावसाळा येणार आहे. काय करणार. सौंदर्य कशी दादा? ते ते चार आहेत. Okay, let me think. आज काकीला बडबड करता. काकीचं कोणी काय केल्या? तर पोंड्यातून घरी इलो, त्यानंतर सगळं सामान ठेवले. आईला म्हटलं तू तुझं तुझं जेवणाला लाग, रेसिपीचा व्हिडिओ आपण नंतर केव्हा तरी करूया. आणि साहिलभाई आलेले घरी, त्याचं ते काम अर्धवट आहे जे तुम्ही काल व्हिडिओत बघितलं. आणि सगळ्यांनी साहिलला हेल्प करतोय म्हणून खूप छान वगैरे अशा कमेंट केल्यात. ते खरंच त्याची गरज नाही, कारण it's a give and take. तो मला मदत करतो, मी त्याला मदत करतो. हे पूर्वीपासून असंच चालत आलं. त्यामुळे कोणी कोणाला thank you बोलायची किंवा मी त्याच्यासाठी काय ते भरपूर केलं आहे असं काय नाही. आणि हा पर्सनली त्याचा बिझनेस आहे, ह्यात काही पार्टनरशिप वगैरे नाही. जे काय आहे ते त्याचंच आहे. मी फक्त माझ्याकडे वेळ आहे आणि तो युटिलाइज कसा करायचा किंवा त्यातून त्याला मदत कशी होईल यासाठी आहे. आणि तो त्याच्याकडे वेळ असतो तेव्हा तो ती वेळ घेऊन माझ्याकडे येतो आणि मला मदत करतो. आणि आम्ही दोघे मित्र नाही आहोत, आम्ही दोघे भाऊ आहोत. सो जी म मित्राला मदत करतोयस खूप छान असं काय नाही, आम्ही एकाच घरातले आहोत असं समजायला हरकत नाही. फक्त आमचे पंजोबा वेगवेगळे होते. हो, माझे पंजोबा तुझे पंजोबा वेगवेगळे होते.
हा, ते भाऊ भाऊ होते.
ऐसा का करीस, आमचे पंजोबा सक्के भावंड होते.
हो, मग तेच सांगितलं, भाऊ भाऊ होते ते.
हां, म्हणजे वेगवेगळे होते ना पंजोबा आपले. काय वाटणार तू माझं कोणा चारानो.
सख्खे भाऊ होते असं.
हां, तर आता पुन्हा एकदा साहिलच्या घराजवळ येईल. वातावरण आजचं पण जरा असं थोडा पाऊस थोडा ऊन वालच आहे, पण जास्त सकाळपासून पाऊसच आहे. आणि रान मारतो ना आपण बांधांवर, त्याच्यामुळे हे बांध असे खराब होतात. हे बघा, मातीतला जो काय म्हणतात, मातीतली पावर निघून जाते रान मारायच्या औषधांमुळे. तणनाशक म्हणतात त्याला. आता आई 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 हो.
मातीतली पॉवर नाही निघत. झाडं असतात त्यामुळे माती घट्ट धरून ठेवतात मुळं, त्यामुळे ती जमीन घट्ट राहतात.
हां, अच्छा.
ती झाडत झाडच मेली तर मग
हां, मग मुळंच मरतात, त्यामुळे माती लूज होते असं म्हणायचं तुला. बरं, ठीक आहे. लहानांकडून पण शिकणं गरजेचं असतं आणि ते शिकून घेण्यासाठी पण एक मोठं मन लागतं, जे माझ्याकडे आहे.
त्याच्यातून स्वतःच मोठा दाखवतो.
साहिलचा जॉनी भाई काहीतरी शिकतोय, काय शिकतोय समजलं नाही, पण शिकतोय एवढं नक्की आहे. आणि ज्यावरून शेपूट हलवतोय त्यावरून असं वाटतंय तो त्या गोष्टीचा आनंद घेतोय. हे भारी हा, नाव पण भारी ठेवलंय जॉनी. नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ स्वागत आहे. आणि आता आपण साहिलच्या पाटलेदाराक म्हणजे आपल्या वाड्याकडच्या शेताकडे आहोत. तर हे साहिलचं वाडो आणि सध्या हे दोन तीन ब्लॉग आपले शेळी पालनाबद्दल चालू आहेत. जे साहिलने सात आठ बकरे घेतलेत, त्या बकऱ्यांना पाळण्यासाठी आपल्याला बरेच काबड कष्ट आले. सुरुवात आहे, एक्सपिरियन्स नाही. आणि बुटेक्स हे मी लास्ट व्हिडिओ टॉनिक म्हणालेलो, ॲक्च्युली ते टॉनिक नाही, ते विषारी औषध आहे, जेणेकरून काय म्हणतात जंतू मारण्यासाठी वापरतात जमिनीवरचे, भिंतीतले. तर ते स्प्रे करायचे. तसं बरेच जणांनी कमेंट केली. खूप जण आपल्या व्हिडिओ बघणारे आहेत, त्यात शेळी पालनावाले आहेत ज्यांना खूप अनुभव आहे. आणि असंच अनुभव शेअर करत राहा. तुमच्या लिहिण्यामुळे आमचा काय म्हणतात ज्ञान वाढते. So thank you so much त्या गोष्टीसाठी. आता आपल्याला ती माछली यासाठी करायची आहे की बकरे वरती जाऊन बसतील त्या माछलीवर आणि ज्याच्यामुळे त्यांचा आजार पण थोडं कमी होईल. जिमला जातोय गेले दोन तीन दिवस, सो अंग पुरं जाम आहे, दुखतंय सगळं, मांड्या, शोल्डर, आर्म्स, छाती, का असा कुठला पार्ट नाही आहे जो दुखायचा राहिलाय. खूप दुखतंय, पण ठीक आहे. If you I have not pain you have not gain, असं काहीतरी म्हणतात. माझं इंग्लिश दिवसेंदिवस ना साहिलच खराब होत चाललंय राव. चांगलं कधी होतं ते पण आहे. तर आता बकऱ्यांना इथे फिडिंग चालू आहे. साहिल थोड्या वेळपूर्वी येऊन वाडा स्वच्छ झाडून गेलेला, पण ते काय थांबत नाही. इनकमिंग आउटगोईंग दोन्ही सोर्स जोरात चालू आहेत. आणि बकऱ्यांसाठी साहिलने इथे एका कोपऱ्यात शेकोटी करून ठेवली आहे, जेणेकरून बकऱ्यांना अगदीच थंडी वाजली तर ते कोपऱ्यात जाऊन ऊब घेतील, जसं Johnny Sins sorry Johnny bye घेत होता. आणि आता आपण ही माछली काल एवढी गेली. ॲक्च्युली काय होतं माहिती आहे, बांबू जास्त जाणार आहेत.
ही पारंपरिक मासली म्हणतात हे काय बघा, एकदम मजबूत हलता काय बघा. आणि पूर्ण एवढा प्लॅटफॉर्म आपल्याला रेडी करायचा आहे. सो हे दोन बांबूमध्ये एवढं झालं आहे. सो अजून दोन चार सहा आठ दहा बारा अंदाजे वीस बांबू जाणार ह्या सगळ्या प्रोसेसला. म्हणजे आमचं तेवीस पंचवीस बांबूत हे संपूर्ण काम नाही अजून लागणार ना, उभा परत आहे ना पॅकिंग. बाबा बाबा बाबा, आपण त्यासाठी वेगळं काही करू शकतो का उभ्या पॅकिंगसाठी? तुझ्या डोक्यात काही वेगळी कल्पना, म्हणजे जास्त बांबू वेस्ट न होता अजून काही त्या व्यतिरिक्त वापरता येईल, ऐसा कुछ आ रहा है दिमाग में?
सध्या तरी नाही.
अ, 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 अ. असं केलं तर म्हणजे लाईक आपण इथून आणि इथून, म्हणजे सगळ्यात आधी तर हे बघ, इथून एक सपोर्ट द्यायचा आडवं इथून, त्यानंतर इथून आणि इथून असे उभे दोन काहीतरी उभे करायचे, ठीक आहे.
हम्म.
आणि त्यात डायरेक्ट प्लायवूड टाकायचा खाच्यात,
त्याने काय होणार?
पॅकच करायचे ना आपल्याला,
मग बांबूने का होणार आहे? तेच होणार आहे. बांबूने आपल्याला अख्खे बांबू नाही वापरायचे, भेटा मारायची.
असेच वापरायचे असेच.
हं, हं.
हो मग तेच म्हणतोय, तसं करण्यापेक्षा बांबू एक्स्ट्रा जास्त जात आहेत का आपले असा विचार करतोय मी. नाही ना, कमी नाही ना आपल्याला.
हो ते.
पडलेली होती वाऱ्यामुळे. सो आता त्याआधी आपल्याला केला साफ करूची आहेत. केला हे का म्हणतात हे बघा, ज्या बांबूला फांद्या असतात ना त्या फांद्यांकाही केला म्हणतात. साफचा आपला कार्यानुभव आहे. तर आता पाच सहा बांबू आम्ही तोडलं, साफ केलेत आणि आता तो मेजरमेंटने कापत होतो मशीन लावून. पण आता बाहेर बघू शकता इकडे धो धो पाऊस आलाय आणि हे जे साफ केलेले दांडे आहेत ते आता आत घ्यायसाठी भिजायला लागेल, छत्री पण नाही आणली. तर आता जरा ब्रेक, आणि जेवढा चारा साहिलने घातलेला तेवढा सगळा चारा संपला. तर आता बांबूचे एवढे तुकडे कापून झालेत आणि ह्या बाजूला हे एवढे ते नेले ते.
एवढे खोलले पण आम्हाला प्रॉपर असे ओपन नाही करता येत, तर जरा पप्पांची वाट बघतोय. आणि हे एवढे खोलून झाले की मग हे माझ्या अंदाजे इथपर्यंत तरी आले पाहिजे. नाही एवढे एवढे तरी येतील, म्हणजे एवढं भरेल. आधी सुका चारा खाल्ला, मग हे ओलं दिलं. याच्यामुळे त्यांचं जे पातळ हगणं असतं ते बंद होतं आणि घट्ट हगतात, पोटात ऊब निर्माण होते त्यांची वार. तो आता तोडलेला होता त्याला चारा होता, पण तो पण आम्ही सतरा अठरा तास ठेवतोय आणि त्यानंतर घालतोय, म्हणजे कीड वगैरे असेल तरी निघून जावी. आणि ते बघा तिथे जाऊन तशी ऊब घेतात बकरे. आणलेलो चारा तर झालो. हे सगळं भुकेचं टॉनिक दिल्यामुळे झालं या, बाकी काय नाही. भिडतायत त्या चाऱ्या. तर आता पप्पांची वाट न बघता साहिल आणि मी एवढी भेता खोलून झालो और ये काम खून मागताय. आपल्याला साहिल असा हात धरतोय आणि मग मी तो कोयता धरून त्याच्यात तोडगे मारतोय. त्यानंतर दोन चार ओपन करून साहिलकडे देतोय आणि त्यानंतर मग आमचे साहिल भाई असं पाय घालून वर उचललं की हे ओपन होतं. आणि अशा प्रकारे आम्ही हे सगळे आता खोलून घेतलेत. नाव फिटिंग टाइम. सगळे बघतायत साहिलकडे यांचं घर कसा बनवता ते बघ, नीट कॉन्ट्रॅक्टर इल्यात काय तर बघा, बेडरूम बेडरूम खय होय तो काय. आणि यांचो मुखिया यो दादू आणि बारीक झालो पोर सगळ्यांचा, बाकी रवत जोरात चालला.
हम्म.
साहिलभाईंनी कॉन्ट्रॅक्ट ज्यांनी दिलंय त्यांना दाखवतायत बघा काम कसं झालंय. आणि सकाळपासून एवढी मेहनत करून आता एवढीच भेता उरली आहेत आणि ठोकून एवढंच झालंय, अजून हे एवढं बाकी आहे. तो बघतोय.
झाड.
मस्त वाटतंय का वर? काय सांगत नाहीत.
हो सर.
बरोबर सर, त्यांका खाऊक घाल आणि जेवक जाऊया.
हो सर.
आणि सगळे आता तकडे शेकोटीक भरले. तोंड भुतूर घालून काय करतात माका आधी कळत नाही.
तर मंडळी लंच टाइम झालेला आहे आणि मी आता जातोय घरात जेवक. साहिलला म्हटलं येतोयस का, तर बोललं नाही दादा इथे जेवतोस. तेवढंच काम झालं, चुका संपल्यात. सो त्या आता फोंड्याशिवाय पर्याय नाही. काल आणलेल्या तेवढ्या सगळ्या संपल्या, जवळजवळ अर्धा किलो आणलेल्या, पण त्या वागतात वगैरे वगैरे म्हणून त्या खराब पण झाल्या बऱ्यापैकी त्यातल्या. आता त्या चुका उद्या आणणार. आता पुरता परत जे सकाळी आपण काम केलेलं बांबू साफ करायचं ते करायचं आहे. सोबतच आपल्याला आपल्या काजूच्या झाडांकडे जायचं आहे, म्हणजे आपल्या काजूच्या बागेत जायचं आहे. बरेच दिवस इथं पण नाही गेलं. साहिलकडे लेंडी खत जमा आहे, पण ते घालायला आता वेळ नाही. आणि जेवढे जण जिमला गेले असतील त्यांना माहीत असेल जिमचे पहिले सात दिवस काय होतं. माका चांगलाच आठवला. भूक लागली भरपूर. पप्पांनी वाप्यात पाणी घेतल्याने हा. इथे घळ पडल्यामुळे इकडचा जो तरवा लावलेला तो वाहून गेला आणि ह्या रान खूप वाढला. बाकी खयच्या वाप्यात रान नाही, फक्त हयच राहणार. बाकी आपली फाळी अजून तरी छान दिसते. देवा काळजी. तर मित्रांनो छान आईने आमच्या सौंदाळे तळलेले आणि लाल चवळीची आमटी आणि भात, एक चपाती असं सागर संगी जेवलो ताणून आणि झोपलो. अर्धा पाऊण तास, अर्धा तास झोपलो. आणि आता ते रेस्टिंगचा का थोडा प्रॉब्लेम चालू होता, तर रेस्टिंगला तांदूळ मिळतात इकडच्या, म्हणजे सगळ्यांनाच मिळतात इथे. तर ती एक आजी अभिदादाची, मिलिंदची मम्मी आणि आमच्या घरचं आणायचं राहिलेलं, ती आजी पाठी लागली. तर आता तिकडे त्यांना घेऊन जातो गाडीवरून, कारमधून, आणि घेऊन येतो आणि मग बघू किती वेळ लागतो आता तिथे गावला. तर आमच्या आजीचा खत नाही गे बाय, तांदूळच ते खत म्हणता. आमच्या आजीचं आणि पप्पांचं रेशनिंगवरचं नाव इकडे आहे आणि माझं, दादाचं आणि आईचं, आता श्वेताचं, वहिनीचं तिकडे ठाण्याला. सो आता पप्पा गेले फोंड्याक, माका सांगले तांदूळ घेऊन तूच जा घरात, आज काय थंब लागनात कोणचे, शेवटचा दिवस म्हणून दिल्याने. आईचा आमचा आराम चालू आहे आणि हे दोघे राखण करतायत आईची. काय बघते, काय बघतो काय?
चल आई, दांडी सुकट झाली नाही?
हो झाली बघ.
तर आमच्या आजीने माझ्यासाठी दांडी सुकट रांधल्या ना, माझं हट्ट म्हणून. हे तर मंडळी आजची मजुरी आपल्याला इथेच थांबवायला लागेल, कारण <coughs> मला रेशनिंगच्या इथे उशीर झाला आणि त्यानंतर आलो तर मग साहिल भाई पण कुठेतरी बाहेर गेले. ॲक्च्युली कॉन्टॅक्ट नाही झाला दोघांचा. आणि आजचं काम इतक्यावरच थांबतंय, बाकीचं काम आता उद्या कंटिन्यू करू. मला फोंड्यातनं चुका आणायच्यात, म्हणजे खिळे बारीक ते. आणि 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 काय नाही, मशरूम बिर्याणी करायची होती पण वेळ अपुरा पडला. सो मशरूम बिर्याणी शक्यतो उद्या उद्यावरच जाईल. सो आता जातोय फोंड्याला, बाकीची कामं करतो. श्वेता पण तिकडे एकटी आहे. सो आज जरा थोडासा वेळ तिला देतो. आऊसाहेब आमच्या झोपलेत, आईचे पाय नाही बरे. आजी काय करता?
हो नसतं बाबा, रान काढते रान.
रान काढते.
हम्म.
सो आता आजीला बाय बाय केलंय. आजीन माका दांडी सुकट दिल्या ना रांधून, बोलली जा मजा कर. सकाळी भेटूया आता. नाही एकदा गुड मॉर्निंग. सगळं सामान घरी ठेवलंय. चले आई जातो मी. काय फोन कर पप्पा आले की. अरे कधी किती वाजता येणार आहे? आमच्या आईन कपाटाची चावी हरवल्या ना, चावीवाला येतो पप्पा. तर मंडळी दिवस दुसरा सुरू झालाय, पण आजचा दिवस पण अर्धा असाच गेला, कारण आमच्या आईने कपाटाची चावी हरवलेली. सो कणकवलीवरून चावी बनवणार गेलो. त्याने काय केलं माहिती आहे, त्याने चावी डुप्लिकेट न बनवता दोन्ही लॉक नवीन घातले. मा का फुल खर्चा. आणि त्या सगळ्याला त्याने एक तास घालवलं. त्यानंतर मी त्याला आणायला गेलो, तिथं माझा अर्धा तास गेला. परत मी त्याला सोडायला गेलो, त्याची बाईक रस्त्यात बंद पडलेली. मग मी त्याला घेऊन फोंड्यात गेलो, फोंड्यात त्याने पेट्रोल घेतलं. परत मी त्याला त्याच्या बाईकपर्यंत घेऊन आलो. त्यानंतर परत मी आणि साहिल फोंड्यात गेलो. श्वेताकडे चारा ठेवला आहे बकऱ्यांचा, ती गोणी पन्नास किलोची जी मोठी आहे ती. मग ती अर्धी होत नाही तोपर्यंत आम्ही त्यातला थोडा थोडा चारा काढून आणतोय. मग आता साहिलला घरी सोडलं. आता जेवणाची वेळ झाली, आता जेवणार आणि मग पाच दहा मिनटं बसणार आणि त्यानंतर मग आता साहिलचं काम पूर्ण करणार. आजच्या दिवसभरात माझ्या दोन व्हिडिओ होते ॲक्च्युली. मला कोंबाची भाजीचा व्हिडिओ करायचा आहे. सो मला कोंबाची भाजी बघायला आवडेल का पप्पांच्या हातची? आता किती जण अशी आहेत ज्यांका कोंब म्हणजे काय नक्की माहीत नाही. कोंब म्हणजे जे आपण कन्स्ट्रक्शन लाईनमध्ये बांबू बघतो बघा, चिवार म्हणतो कोण, हेस म्हणतो कोण, दार हेस म्हणतो. तर त्या हेशींना ह्या सीझनमध्ये कोंब येतात. म्हणजे नवीन बांबू तयार होण्यासाठी आधी सुरुवातीला जे कोंब येतात ते कोंबाची भाजी करतात तोडून, आणि ती भाजी खूप छान लागते. काही जण त्यात जवळा घालतात, काही जण सुकट घालतात, काही जण अशीच खातात. सो आज आपण ती एक रेसिपीचा व्हिडिओ करणार होतो, पण आता साहिलला मदत पहिली करावी लागेल, कारण अर्धं काम ठेवलं आहे, बरेच दिवस झाले, तीन चार दिवस झाले. आज तरी बऱ्यापैकी काम खेचायचा प्रयत्न करूया. आधी फोटो बघा.
सकाळी जिमला गेलेलो, फक्त एक मोनाकोचा बिस्किटचा पुडा खाल्लाय, बाकी काहीच नाही खाल्लंय. आता बिस्किटा इरगाळलीत पोटात, भरपूर भूक लागली. तर आईने केली आमची शाळेच्या पिकनिकची बटाट्याची भाजी. आणि आई हे काय वरणे, हे काय
पुरी नाही पण पावटा.
पावटा.
पावटे, हा
वलो वलो.
ही ही तू ही केली, ही आजीने केली काय?
हम्म.
बरं.
वर पावटा भाकऱ्या पण केल्या.
आणि भाकरी आमच्या आईने केली ना. सो आता आई, पप्पा आणि आजी. आजी हे घे. चला आता जेवतो. आज तर इथे साहिलच्या कामाक मुहूर्त लागान दे देवा. तर पोटभर जेवलोय, साहिलच्या घराजवळ आलोय, पण साहिल भाई अजून काही बाहेर नाही पडलेत. साहिल शंभर टक्के हा झोपलेला. वाईट रे वाईट.
काय आलं?
झाली झोप झाली बाळाची?
कुठं झोपला? आता जस्ट जेवलो.
हा. तर काल आपण जेवून गेल्यानंतर आलेलोच नाही, आज आपण जेवल्याशिवाय आलो ना. अरे ना, जेवायला गेल्यानंतर आलो नव्हतो, आज जेवल्यानंतर आलोय. आणि ह्यांचं काम सतत चालूच आहे, रगडपट्टी, it's awesome. आणि डॉक्टरांनी सांगितलं सध्या ओला चारा देऊच नका, सुक्या चाऱ्यावर ठेवा. हाय हाय हो होय. आणि जे स्किन इन्फेक्शन झालेलं ते पण आता जरा कमी दिसतंय ना, कमी वाटतंय. आणि साहिल त्यासाठी खूप मेहनत घेतोय, परस्पर येऊन त्यांना औषध वगैरे लावून धुतोय आणि स्वच्छता पण तितकीच ठेवतोय, त्यांच्यासाठी ऊब करून ठेवतोय. सो सगळ्यांनी तुला ऑल the best सांगितलं आहे लास्ट व्हिडिओमध्ये, सगळ्यांना तुझ्याकडून thank you. आणि तुला खूप आशीर्वाद पण दिलेत ह्या बकऱ्यांसाठी. हे आता सध्या सहा आहेत, पण ह्याचे साठ लवकर हो, हा माझा तुला आशीर्वाद. आल्यापासून हे एवढे सात आठ हे टोकून झाले आणि आता जेवढे होते तेवढे सगळे संपलेत. तर बाहेर धोधो पाऊस आहे, पाऊस काय काम करू देऊच नाही असं वाटतं आपल्याला. हे बांबू तोडायचे होते, अजून जेमतेम आठ दहा बांबूत काम व्हायला हवं असं माझा अंदाज आहे. हं यार, एकदाचं पूर्ण झालं असतं तर मोकळे झालं असतं. यातून रोज येतोय थोडं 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 त्यातच अडकलोय, बाकीची कामच होत नाहीत. काय वातावरण आहे, कसली गोड गोडदी घेऊन काय झोप लागली असती माहिती आहे. तर मंडळी आत्ताच पाऊस गेला, आता पप्पांची वाट बघतो पण पप्पा अजून काही येत नाहीत. आणि साहिल म्हणतो दादा बांबू चांगले काका शोधून काढतील, मग आता ते आले तर आजचं काम होईल असं वाटतंय. साहिलला म्हटलं तुझ्या वाड्याच्या पाठीस आपली काजूची बाग आहे, इतके दिवस येतोय पण एकदा पण जायला नाही मिळालं. चला आता जाऊन ती तरी बघूया बिना पानाची झाडं कशी झाली आहेत. आणि ही सगळी शेतजमीन आपली, इथे हा सगळा वाडा कोलम लावलाय. हा, जर तुम्हाला भात तांदूळ हवा असेल विकत यावर्षी सुद्धा तर भात कापणीचे व्हिडिओ टाकायला लागलो की मग ऑर्डर द्यायला सुरुवात करा. आत्ताच सगळे म्हणजे बरेच कॉल आले, पन्नास किलो इंद्रायणी पाहिजे, पन्नास किलो वाडा पाहिजे. तर त्यांना सांगितलं आठवणीने भात कापणीच्या वेळी फोन करा. आता जाऊया आपल्या काजूच्या बागेत नाही जरा तिची हालचाल घेऊया. ही आयडिया मस्त ना आमची, दुसऱ्याच्या वाप्यात नाही एंट्री, आपलो वापो कुडलाव.
मेव कुडून घेत आहे ना.
हम्म तरी म्हटलं अजून बोललो कसं नाही. गेली रे कोरी तोरी तोरी व
हम्म ठीक आहे, इथं पण होता.
हम्म ही बघ इथे पण आली. काजूचं झाड नंबर एक.
हे दोन.
एका तर कायच पानं नव्हती, एका पण इली बघ.
हम्म.
ही दोन,
एका
ही तीन, ही का होत,
चार एका
ही का होईली, ही चार.
<laughs>
हम्म ही मेली नाही इली रे, इकड नाही इली पण.
नाही काय. हम्म.
पाच,
सहा,
ही बरी आहे. सहा,
हे सात,
ही सात,
हे आठ, एका होईल.
हम्म ही का मस्त इली. ही आठ,
हे नऊ.
ही नऊ, ही जुन्यातली, ही पुढच्या ही पुढच्या वर्षाक धरात.
त्याला अजिबात पान एका अजिबात पाना नाही.
हा एका पानं नव्हती. ही दहा,
नऊ.
ती नऊ आणि ही दहा, ती धरली मी दहा.
तीन आहे. अच्छा, नवीन लावलेली बघ.
हम्म नवीन मधली ही दहावी, ही दहा. सपोर्ट चांगलं होय का?
अकरा आले. हे बारा.
नाही ही बारा, ही पण बरी आहे.
हम्म. तेरा.
ही तेरा.
चौदा.
बाकी आव्हान सगळ्यांका पाणीच पाणी करून ठेवलं ना उडी. ही चौदा, ही पंधरा, ही का सपोर्टची गरज आहे. ही पानं अशी का झाली असतील साई? हिची पानं अशी का झाली असतील?
हा,
हुमल्यांमुळे. हुमले बघ किती आहेत. ही किती झाली? पंधरा. ही सोळा, ही झाली पुढच्या वर्षी, ही पुढच्या वर्षी झाली सतरा. आहे हुमले झाले अंगात. आऊ सावलीमध्ये अठरा नाही रे नाही, धर धर धर. तर मस्त हुमले अंगावर चढलेले, सगळे टी शर्ट काढले सायल्यान झाडल्यान. हे अठरा, हे एकोणीस, ह्या अरे तरी पण
ते बघ पाठी रे काय तरी सांगत होते मी तुका.
अरे गाडी बिडीत नाही ना? नाही. हे एकवीस बरोबर ना साई?
अठरा एकोणीस वीस एकवीस आणि ते बावीस.
आणि हे बावीस. अशी आपली आत्तापर्यंत बावीस झाडं झालीत. कमीत कमी पन्नास काजूंच्या झाडांचं टार्गेट आहे, पण इथे तेवढी मावणार नाही. इथे अजून लयतले
हे दोन वापस केले तर अख्खे होते.
दहा एक राहतील.
कुठे?
तिथे तेवढा भाग तेवढाच, आणि तिथे खाली एक आहे तुझ्या पुढे तो, तिथे थोडेसे.
हम्म.
सो काजूची बाग कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्यात कोणाकोणाची काजूची बाग आहे त्यांनीही कमेंट करा. आणि काजूच्या झाडांना अजून छान ग्रो करण्यासाठी काही तुमच्याकडे औषध असेल, जर तुम्हाला औषधाचं नाव माहीत असेल आणि त्याचा रिझल्ट चांगला असेल तर तेही जरा आम्हाला सांगा. म्हणजे पावसाच्या दिवसांमध्ये आपण काही फवारणी वगैरे करू शकतो का, तर मग आपण फावल्या वेळात तेही काम करून घेऊ. आजी हातात काय
काय नाही
गंडवला रे शे. तर मंडळी आजचा दिवस पण घासाघाशीत आणि रेटारेटीत टाइमपास करण्यात एकदम सफल पडलाय. आणि ह्याचं शास्त्रीय कारण माझ्या पाठीमागे आहे, तेच चालतंय तेच.
हा, उगाचच.
हे बघ बाई, तुझे शेत मी कशा तोडणार ना न विचारता तुला.
अरे बा.
आणि काय कुठली तोडायची नाही, धुक्या काय लागला डोंगरात.
हम्म. खरा.
सो कालचा आणि आजचा असफल दिवसचा हा पूर्ण व्लॉग तुम्हाला कसा वाटला? I hope तुम्ही सगळे भरपूर भरपूर शिव्या घालाल आम्हाला दोघांना <laughs> आणि खूप आळशी बिळशी झालाय अशा कमेंट कराल, पण असं काय नाही.
तू झाला आज.
पावसा पाण्याचे दिवस आहेत, वातावरण थंड आहे, तुम्हाला समजू शकतं की मे बी असं एखाद दोन दिवस होऊ शकतं की आळस भरतो, आणि खरंच भरलाय, नाही कशाला म्हणा.
हा.
बाकी साहिलला सगळ्यांनी ज्या कमेंट केला त्यासाठी thank you. आणि जाऊन मला आता परत रेसिपीचा व्हिडिओ करायचा आहे, एडिटिंग करायचं आहे, अपलोड करायचं आहे, अजून बरीच कामं. दानो बरा, बाकी पाऊस पाणी मापा हा भरपूर.
पाऊस पाणी हा काय?
हा काय करतात गपचूप नवरा बायको दोघे? अरे ही हा, मी म्हटलं आजीचा आवाज दिलो की काय. हे प्रभू.
अगदी अगदी.
अच्छा.
वायच येऊ.
व्हायचंच नाही. असं असं मुंबई कशी येतात ते वाईट बघ. टीव्हीत टीव्हीत अशी अशी.
कसं मुंगळे टीव्ही देतात काही बघ जा रे.
हा, पण बावली स्पष्ट दिसत दिसत नाही, वाईट बघ तरी.
साखर साखर माफ झाली आता.
साखर घातलेला
नाही रे बाबा.
बघ जा, येऊ बघतलो. सो आता मका जाऊन रेसिपी करूची हा.
पावसान आता का खेळा बघ तरी. चित्रा चांगली दिसतच नाही.
मशरूम ची बिर्याणी करतलोय मी जाऊन.
काय ते ह्याच्यात इलेली ना.
आणि उद्याच्या ब्लॉगमध्ये आपण कोंबाची भाजी करायची आहे. तुम्हाला ती व्हिडिओ बघायला आवडेल की नाही कमेंट करून सांगा, म्हणजे आई पप्पा रात्री कमेंट वाचतील आणि उद्या ती रेसिपी दाखवू. बाकी एकंदरीत संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. चॅनल नवीन असेल तर काय कलरचं बटन आहे ते दाबून चॅनलला सबस्क्राईब करा. आणि प्लीज प्रत्येकाने एक आवर्जून लाईक केलं तर कदाचित आजच्या लाईकमध्ये फरक पडेल जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर. पण प्लीज एक लाईक करा, कंटाळा करू नका. बाकी भेटू उद्याच्या भागात, तोपर्यंत tata bye bye, take care, काळजी घ्यावा, सही राहा. साई भाऊंची टी व्ही रिपेअर करून दिलं. काय रे
दिसतच नाही त्यांची तोंडा.
भाऊ काय बघतात आरशात? भाऊ आरशात काय बघतात?
गाडी गाडी.
हा दाढी करतास. आजीक बिलकुल नाही आवडत ना दाढी? हसता.